सोलापूर म्हणलं की आपल्याला चटणी आठवते, चादर आठवते, आपुलकीनं काय बे असं म्हणणारी माणसं आठवतात. पण गणेशोत्सव म्हणलं की आपल्याला पुणे आणि मुंबईच आठवतं. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, त्यांचा गणेशोत्सव, वर्षानुवर्षांचा इतिहास यामुळे पुण्या मुंबईतली मंडळं नेहमीच चर्चेत असतात. पण पुणे आणि मुंबईतले सार्वजनिक गणेशोत्सव सुरू होण्याआधीही या उत्सवाची सुरुवात सोलापुरातून झाली असं कायम सांगण्यात येतं. अठराशे पंच्याऐंशी सालापासून सोलापुरात पहिल्यांदा आजोबा गणपतीचा उत्सव सुरू झाला, जो गेली एकशे एकोणचाळीस वर्ष सुरू आहे. या गणपतीचं नाव जितकं इंटरेस्टिंग आहे तितकाच त्याचा इतिहासही रंजक आहे. लोकमान्य टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सवाची संकल्पना याच आजोबा गणपतीच्या उत्सवातून सुचली असंही सांगण्यात येतं. त्यामुळं या आजोबा गणपतीचं विशेष असं महत्त्व आहे. सध्या इको फ्रेंडली गणेशोत्सवाचं आवाहन केलं जात आहे, पण गेली एकशे एकोणचाळीस वर्ष आजोबा गणपतीची मूर्ती इको फ्रेंडलीच आहे. या गणपतीची परंपरा, त्याच्या नावामागची गोष्ट आणि टिळकांना या गणपतीवरून सार्वजनिक गणेशोत्सवाची संकल्पना कशी सुचली, सोलापूरच्या याच आजोबा गणपतीची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. विजापूर वेस, तुळजापूर वेस, कुंभार वेस आणि बाळी वेस या चार वेशींमध्ये सोलापूर शहर वसलंय. यात सोलापूर शहरातली शुक्रवार पेठ ही स्वातंत्र्य सैनिकांची पेठ म्हणून ओळखली जायची. या पेठेतल्या घराघरातला माणूस देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत होता. महालिंगप्पा वजीरकर, मल्लिकार्जुनप्पा कावळे, मल्लिकार्जुनप्पा शेटे, संगणबसय्या नंदीमठ, देवबा मंठाळकर, शंकर शिवदारे, चंद्रशेख ममाणे, देशमुख, गणेचारी, पारकर, ओणामे, दर्गो पाटील, नंदयाळ, आवटे ही त्याच स्वातंत्र्य सैनिकांपैकी काही नावं. या सगळ्यांनी मिळून अठराशे पंच्याऐंशी ला शुक्रवार पेठेत गणेशोत्सव साजरा करायचं ठरवलं. आता त्या काळी सार्वजनिक सोडाच, पण गणेशोत्सव ही संकल्पनाच नवीन होती. या उत्सवामुळे इंग्रजांकडून कारवाई होण्याची भीती होती, पण तरी या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून बाप्पाचा उत्सव करायचं ठरवलं. आता उत्सव म्हणलं की त्यासाठी उत्सव मूर्ती हवी, तेव्हा मातीची मूर्ती न करता त्यांनी पर्यावरणपूरक वस्तूंपासून मूर्ती बनवून घेतली. तेव्हा निळप्पा उजळंबे, आडवेप्पा माळगे आणि आवटे या मूर्तिकारांनी कागदाचा लगदा, खळ, चिंचुक्याचं पीठ, कामट्या, डिंक आणि कापड अशा वस्तूंचा वापर करून गणपतीची मूर्ती घडवली आणि मल्लिकार्जुन शेटेंच्या घरासमोर तिची प्राणप्रतिष्ठा करून पहिला गणेशोत्सव संपन्न झाला. त्यामुळं आता इको फ्रेंडली गणेशोत्सवाची मागणी जोर धरत असली तरी एकशे एकोणचाळीस वर्षांपूर्वी सुरू झालेला महाराष्ट्रातला हा गणेशोत्सव इको फ्रेंडलीच होता हे दिसून येतं. या गणपतीचं नाव आजोबा गणपती असण्यामागेही गोष्ट आहे. मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकारांना बाप्पाची मूर्ती कशी असावी, तिची ठेवण आणि रूप कसं असावं याबाबत तेव्हाच्या कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं. या मूर्तीची ठेवण वेगळी असावी अशी कल्पना त्यांच्या डोक्यात होती. तेव्हा पाय दुमडून बसणाऱ्या आजोबांप्रमाणे गणपतीची बैठक आणि रचना होत गेली. मूर्तीच्या चेहऱ्याची ठेवणही आजोबांसारखीच तयार झाली. त्यामुळं एकंदरीतच मूर्तीचा थाट हा एखाद्या आजोबांसारखा असल्यामुळं तेव्हापासूनच आजोबा गणपती या नावानं हा गणपती प्रसिद्ध झाला. तर आजोबा गणपतीचा अकरा दिवसांचा उत्सव हा सुरुवातीच्या काळात शेटेंच्या घरासमोर व्हायचा. त्यानंतर वर्षभर ही मूर्ती जवळच्याच त्रिपुरांतकेश्वर मंदिरात ठेवली जायची. आताही फक्त सुपारीच्या महागणपतीचं विसर्जन केलं जातं आणि मूर्ती पुन्हा माणिक चौकातल्या मंदिरात आणली जाते. त्यामुळं या मूर्तीचं कधीही विसर्जन होत नाही. हे आजोबा गणपतीचं खास वैशिष्ट्य आहे. आता आजोबा गणपतीमुळे टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याची प्रेरणा मिळाली असं का म्हणण्यात येतं ते बघूयात. त्या काळी अप्पासाहेब वारद हे सोलापुरातलं बडं प्रस्थ होतं. त्यांची आणि लोकमान्य टिळकांची मैत्री होती. सोलापुरात आल्यानंतर टिळक अप्पासाहेब वारद यांच्याकडेच मुक्काम करायचे. अठराशे ब्याण्णव मध्ये टिळक असेच वारद यांच्याकडे आले होते. त्यावेळी आजोबा गणपतीचा उत्सव शेटे यांच्या घरासमोर सुरू होता. तेव्हा या उत्सवासाठी अप्पासाहेब वारद आणि लोकमान्य टिळकांना चहापान आणि पान सुपारीचं निमंत्रण देण्यात आलं होतं. या निमंत्रणाला मान देऊन टिळक या उत्सवासाठी गेले. तेव्हा तो उत्सव पाहून टिळक भारावून गेले. गणेशोत्सवाच्या निमित्तानं लोक एकत्र जमल्याचं टिळकांनी त्यावेळी पाहिलं आणि त्या क्षणी गणेशोत्सवाच्या माध्यमातून संघटन आणि स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा हे सूत्र टिळकांनी नक्की केलं आणि त्यातूनच अठराशे चौऱ्याण्णव पासून टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली असं जुन्या पिढीतले लोक सांगतात. त्यामुळं टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या संकल्पनेचं प्रेरणास्थान हे आजोबा गणपती असल्याची गोष्ट सांगितली जाते. सुरुवातीला शेटेंचा गणपती म्हणून आजोबा गणपतीची ओळख होती. नंतर तो सार्वजनिक श्रद्धानंद समाजाचा म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यामागेही एक कारण सांगितलं जातं. सोलापुरातल्या शुक्रवार पेठ, माणिक चौक भागातला तरुण वर्ग स्वातंत्र्य चळवळीकडे ओढला जात असताना एकोणीसशे सव्वीसच्या सुमारास आर्य समाजातले संन्यासी स्वामी श्रद्धानंद यांची हत्या झाली. त्यावेळी या हत्येचे पडसाद सोलापुरात उमटले. सोलापुरातल्या तरुणांनी त्रिपुरांतकेश्वर मंदिरात एकत्र येऊन स्वामी श्रद्धानंदांना श्रद्धांजली वाहिली. तेव्हा सिद्धरामप्पा फुलारी, रेवण सिद्धप्पा खराडे, नागप्पा शरणार्थी, नागप्पा धोत्रे, इरय्या कोरे अशा काही तरुणांनी त्रिपुरांतकेश्वर मंदिरातच श्रद्धानंद समाजाची स्थापना केली. तेव्हापासूनच या समाजाच्या माध्यमातून आजोबा गणपती ट्रस्ट चालवला जातो. फक्त गणेशोत्सव साजरा न करता तरुणांमध्ये आत्मविश्वास आणि राष्ट्रप्रेम निर्माण करण्याचा संकल्प या समाजाकडून हाती घेतला गेला. यामुळं आजोबा गणपतीचा बोलबालाही वाढत गेला. हे मंडळ श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक मानाचा आजोबा गणपती याच नावानं ओळखलं जातं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दिवंगत माजी महापौर विश्वनाथप्पा बनशेट्टी यांनी स्वतःच्या तेलगिरणीच्या जागेत आजोबा गणपतीची स्थापना केली. तिथे अनेक वर्ष गणेशोत्सव होत होता.
नंतर मंडळाच्या विश्वस्तांनी मंदिर उभारण्याचा संकल्प सोडला. शुक्रवार पेठेतल्याच माणिक चौकात पुरेशी जागा मिळाली आणि त्याच जागी विश्वनाथप्पा बनशेट्टी आणि गौरीशंकर फुलारी यांच्या नेतृत्वात एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आजोबा गणपतीचं भव्य मंदिर उभं राहिलं. अठराशे पंच्याऐंशी ला घडवलेली आजोबा गणपतीची मूर्ती जीर्ण झाल्यामुळं एकोणीसशे त्र्याण्णव ला सोलापुरात सिद्धेश्वर मंदिराच्या कळसाच्या उभारणीसाठी केरळमधले काही कलावंत आले होते. तेव्हा त्यांच्याकडून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती तयार करून घेतली. तणस, कापड, गवत, शाडू, डिंक अशा वस्तूंचा वापर करून ही जुन्या मूर्तीसारखी हुबेहूब दिसणारी आजोबा गणपतीची मूर्ती तयार करण्यात आली. तर जुन्या मूर्तीचं टाकळी इथे भीमा नदीत विसर्जन करण्यात आलं. आजोबा गणपतीच्या उत्सवातले कलाकारांचे मेळेही प्रसिद्ध होते. कवी संजीव, अंबण्णा शेडजाळे, माधवराव दीक्षित, ची कविरय्या स्वामी, शिवलिंगप्पा जिरगे यांचे मेळे त्या काळात लोकप्रिय झाले होते. संभाजी महाराजांची हत्या, आग्र्याहून सुटका, बाजीप्रभू देशपांडेंसारख्या मराठ्यांच्या पराक्रमांची गाथा सांगणाऱ्या मेळ्यांबरोबर अनेक नाटकंही सादर केली जात होती. सुरुवातीच्या काळात आजोबा गणपती हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असल्याचंही सांगितलं जायचं. आजोबा गणपतीची मिरवणूकही डोळ्यांचं पारणं फेडणारी असते. सोलापूरच्या मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीत आजोबा गणपतीला विशेष मान आहे. विसर्जनाचा सगळ्यात शेवटचा मान हा आजोबा गणपतीचा असतो. तेव्हा सुमारे पाचशे तरुणांचं पथक लेझिम आणि ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप देतं. खरं तर जेव्हापासून आजोबा गणपतीची स्थापना झाली तेव्हापासून सोलापुरी लेझिमच्या तालावर नाचत बाप्पाची मिरवणूक निघायची. त्यावेळी तालमीतले पैलवानही लेझिम खेळायचे असं सांगितलं जातं. त्यामुळं इको फ्रेंडली मूर्तीप्रमाणेच विसर्जन मिरवणुकीची परंपरा आजही आजोबा गणपती मंडळाकडून जपण्यात आल्याचं दिसतं. आजोबा गणपती मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा केले जातात. त्यामुळं टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा देणाऱ्या सोलापूरच्या मानाच्या आजोबा गणपतीचा थाट आणि परंपरा एकशे एकोणचाळीस वर्ष झाली तरीही कायम आहे. आजोबा गणपतीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. BolBhiduच्या सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.